सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू
मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण आलेलो नानांच्या गोट्यावरती आणि नानांची आज एक नाही नवीन खरेदी झालेली आहे. कुठून आणि कशी खरेदी केलेली आहे आणि कितीला खरेदी केलेली आहे हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्यासोबत नाना आहेत. तर नाना नमस्कार.
नमस्कार.
नाना, आता ही खरेदी कुठली, कशी काय?
ही खरेदी संभाजीनगर कादराबाद म्हणून आहे, तिथून हे पप्पू मोलाने यांनी दिली आपल्याला खरेदी.
बरं, आता बैल कुठं पळताना बघितलेला, कसं काय?
बैल तिकडे रेसरला बघितला होता, त्यांनी घेऊन आली इथं.
हा.
परवा बैलाने एक नंबर केला इथं. व्यवहार परवा झालता, मग रात्री उशीर झाल्यामुळे यांना जाऊन दिलं ना.
हम्म.
आता यांना म्हणलं आता तुम्ही हे पैसे सगळं देत तुम्ही आपलं जावा.
बरं, व्यवहार कसा ठरलाय काय आता?
व्यवहाराचा मालक बोलते.
तर द्या मला मला का आपली ओळख करून द्या.
माझे नाव विजय सिंग किसन नायमने उर्फ छोटू, सरपंच, कादराबाद, तालुका जिल्हा छत्रपती संभाजी.
बरं, आता कसं कसं नानांसंग संबंध जुळले, काय तुमचं कसं बोलणं झालं?
नानासोबत आमचे जुने संबंध होते 12-13 वर्षापासून.
हं.
नाना कधी यायचे तिकडे आमच्या जवळ बैल पळायचं, त्यावेळेस ते बैल आणायचे नाना, तेव्हापासून आमचे संबंध होते.
बरं, आता व्यवहार कसा ठरलाय काय?
व्यवहार काय, त्यांनी आता समोरासमोर आहे जी ती रक्कम काही ऑनलाईन मारली.
हं. आणि बैल कोणाच्या नक्की नावावर पळणार आता, तुमच्या की त्यांच्या कसं?
नाही नाही, आता इथं नानाच्या नावावरच पडणार, आम्हाला आमची रक्कम भेटली.
बैल
मला सांगा, ही जी खरेदी झाली ही नक्की कोणाच्या नावावर पळणार आणि कशी पळणार आता?
ही खरेदी तिघाच्या नावावर झालेली आहे.
हा.
कार्तिक अजय जाधव कलेढोण, MG jewellers Mysore आणि विठ्ठल नाना बुतकर या तिघाच्या नावावर बैल पाळणार.
पळणार का इथून पुढे?
इथून पुढं.
मग आता येत्या आपल्या फॉर्च्युनरचं मैदान येतंय नवीनच, त्या मैदानात दिसणार का?
हो, दिसणार.
अजून काय खरेदी?
अजून आहे ते अजून त्यांनीच बघितले ते खरेदी अजून.
होय, लवकरच आपल्याला बघायला मिळतील.
हो. हो, लवकरच.
चाल, तर थोडक्यात तुमची ओळख सांगा. आता तुम्ही ह्या जो बैल बघून दिला, कसा बघितला, काय झालं, काय नक्की नानांचा व्यवहार?
ह्यो बैल माझ्या गावातला हे चित्तर.
हा. अच्छा.
आणि नानाला ते माग म्हणजे बैल दिली तेजा नाही, ते बी बैल पळाले नानापाशी, ते मीच घेऊन दिली आणि मी स्वतः घेऊन तिथून घेऊन आलो आणि इथं पळून दिली.
हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे तुम्ही हुकमी जी असेल ते देता तुम्ही.
हो. हो.
आतापर्यंत किती महाराष्ट्रात बैल दिलेली आहेत?
लय मोठे विषय दिले असतात.
कुठल्या कुठल्या दावणीला तरी?
राहुल शेठला दिलं, महादेवाला दिलं, नानाला दिलं दोन चार.
चालतं.
हो.